नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. दिवाळीनंतर हरभऱ्याचे भाव क्विंटल मागं 500 ते 800 रुपयांनी कमी झालेत. आता दरातील नरमाई थांबली, परंतु ऐन ऑफ सीझनमध्ये हरभऱ्याचे भाव कमी झालेत. त्यामुळं जेव्हा आपला नवीन हरभरा बाजारात येईल त्यावेळी बाजारामध्ये नेमकं काय घडेल, भाव काय राहतील याची चिंता शेतकऱ्यांना आतापासूनच लागून आहे. त्यामुळं आज आपण या व्हिडिओतून पुढच्या काळामध्ये जेव्हा आपला नवीन हरभरा बाजारात येईल तेव्हा नेमकं कोणते घटक आपल्या बाजाराला आधार देऊ शकतात, म्हणजे दर वाढू शकतात आणि कोणत्या घटकामुळे दरावर दबाव येऊ शकतो याचा आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे हरभऱ्याचे भाव हे दिवाळीनंतर 500 ते 800 रुपये क्विंटल मागं कमी झालेले आहेत. हरभऱ्याचे भाव कमी होण्यासाठी प्रामुख्यानं तीन घटक कारणीभूत होते. त्यामध्ये पहिला घटक होता की सरकारनं आता नुकतंच मार्च 2024 पर्यंत पिवळा वाटाण्याच्या शुल्कमुक्त आयातीला परवानगी दिली आहे. म्हणजे वाटाणा आयातीवर जे काही आधीचं शुल्क होतं ते शुल्क आता असणार नाही, त्यामुळं आयात वाढेल असं सांगितलं जातं, त्यामुळं दरावर दबाव आला होता. दुसरं कारण होतं नाफेडची विक्री. आता मागच्या हंगामामध्ये नाफेडनं जवळपास 26 लाख टन हरभरा खरेदी केला होता. हा हरभरा नाफेड मागच्या काही महिन्यांपासून टप्प्याटप्प्यानं बाजारात आणतंय आणि याचा थेट परिणाम आपल्या हरभरा दरावर होतोय आणि हा नाफेडचा पायंडा अजूनही चालूच आहे, याचाही दबाव आपल्या दरावर आला होता. तिसरं आणि महत्त्वाचं होतं ते म्हणजे व्यापाऱ्यांची विक्री, की नेमकं पिवळा वाटाणा आयातीला परवानगी दिली, दुसरीकडं नाफेडसुद्धा हरभरा विकतंय, मग नेमकं पुढच्या काळात काय घडणार? या सेंटिमेंटमुळं, या निगेटिव्ह सेंटिमेंटमुळं व्यापाऱ्यांनीसुद्धा आपल्याकडचा जो काही स्टॉक होता की जो ऐन हंगामात कमी भावात खरेदी केला होता तो सुद्धा बाजारात आणला. त्यामुळं झालं असं की एकत्रित या सगळ्या तिन्ही घटकांमुळं आपला हरभरा बाजारावर मोठ्या प्रमाणात दबाव आला होता आणि त्यामुळंच क्विंटल मागं 500 ते 800 रुपयांची घट झाली. मग आता हरभऱ्याला काय भाव मिळतोय? जर आपण सरसकट पाहिलं, ढोबळमनाने विचार केला तर देशभरातल्या बाजारपेठांमध्ये हरभऱ्याचा सरासरी भाव 5000 ते 5500 रुपयांच्या दरम्यान आहे. म्हणजेच जो उच्चांकी सरासरी भाव आहे तर तो आहे हमीभावाच्या दरम्यान. यंदा हरभऱ्याला हमीभाव किती जाहीर केला आहे तो आहे 5440 रुपये. पण आपला महत्त्वाचा प्रश्न आहे की जेव्हा आपला नवीन माल बाजारात येईल तेव्हा बाजार कसा राहू शकतो किंवा कोणते घटक आहेत की जे आपल्या दराला आधार देऊ शकतात. जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे सध्या बाजार स्थिरावलेला आहे, म्हणजे दरातील नरमाई थांबली. मग ती कशामुळे थांबलेली आहे तर ती आहे प्रामुख्यानं म्हणजे हरभऱ्याला वाढलेला उठाव. आता दरामध्ये 500 ते 800 रुपयांची नरमाई आली, म्हणजे भाव कमी झाले. त्यामुळं या कमी झालेल्या भावात हरभऱ्याला सध्या उठाव मिळतोय, म्हणजेच व्यापारी आणि प्रक्रियादार यांच्याकडून सध्या हरभऱ्याला मागणी येते. याचा एक अर्थ आपण असंही समजू शकतो की पुढच्या काळामध्ये यापेक्षा कमी भाव होणार नाही असं सुद्धा काहीसं सेंटिमेंट बाजारामध्ये असू शकतं. आता कमी भावात हरभरा मिळतोय त्यामुळे उठाव वाढलाय आणि उठाव वाढल्यामुळं साहजिकच आता आपल्या हरभरा दराला सुद्धा एक आधार तयार झाला आहे. दुसरं आणि महत्त्वाचं कारण आहे नाफेडचं. आता नाफेडनं आतापर्यंत कमी भावामध्ये बराचसा हरभरा विकला होता, पण आता नाफेडसुद्धा कमी भावात हरभरा देत नाहीये. ज्या लिलावामध्ये कमी बोली लागली ते बोलीसुद्धा आता नाफेड काही ठिकाणी कॅन्सल करते, रद्द करते.
त्यामुळं नाफेडच्या या निर्णयाचा सुद्धा आधार आता सध्या आपल्या हरभऱ्याला मिळतोय, म्हणजेच हरभरा दराला मिळतोय आणि हरभरा दर स्थिरावलेले आहेत आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा हा जो काही निर्णय आहे हा निर्णय आपल्या दराला आधार देणारा ठरू शकतो. तिसरं आणि महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे उत्पादनाचं. यंदा हरभरा उत्पादनामध्ये 15 ते 20% घट होऊ शकते असे अंदाज आतापर्यंतच वर्तवले जात आहेत. आता जसजसा कालावधी पुढे जाईल, पिकाची वाढ होईल, पिकासाठी नेमकं हवामान कसं राहतं, वातावरण कसं राहतं यावरून सुद्धा पुढच्या काळामध्ये अंदाज बदलतील, एकतर वाढतील किंवा कमी होतील. पण अभ्यासक आणि जाणकारांच्या मते या पुढच्या काळामध्ये सुद्धा हरभऱ्याचे जे काही उत्पादनाचे अंदाज आहेत ते कमी कमीच होत जातील, कारण परिस्थिती तशी आहे. जर आपण लागवड पाहिली तर हरभऱ्याची लागवड आतापर्यंत जवळपास 9% पिछाडीवर आहे, म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा 9% कमी आहे. यामध्ये सर्वाधिक जर लागवड आपण पाहिली तर ती गुजरातमध्ये कमी झालेली दिसते. गुजरातमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत हरभरा लागवड जवळपास 23% कमी झाली आहे. त्यानंतर कर्नाटकामध्ये सुद्धा 20% लागवड कमी आहे. महाराष्ट्रात सुद्धा 15% लागवड गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी झाल्याचं खुद्द आपल्या कृषी विभागानं म्हटलं आहे. तर राजस्थानमधील लागवड 11% कमी आहे. फक्त मध्य प्रदेशामध्ये थोडासा पाऊस काहीसा चांगला होता, वातावरणसुद्धा चांगलं होतं, त्यामुळं लागवड वाढली. परंतु महत्त्वाच्या 4 राज्यांमध्ये लागवड कमी झाल्यामुळं एकूण देशातील लागवड जवळपास 9% कमी झाल्याचं आतापर्यंत स्पष्ट झालं आहे. आता ही लागवड कमी झाली आहे त्यामुळे उत्पादन तर निश्चित कमीच होणार आहे, पण त्यात आपल्या हरभरा पिकाला फटकासुद्धा बसतोय. त्यामध्ये मुख्य आपल्याला माहीतच आहे की बहुतांश देशाच्या भागामध्ये यंदा दुष्काळी परिस्थिती आहे, मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई आहे. आता नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसाचा हरभरा पिकाला फायदा होईल असं अनेक जण म्हणतायत, पण दुसरीकडं याच अवकाळीमुळं हरभरा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसानसुद्धा झालं आहे. पीक वाया गेल्यानं शेतकऱ्यांना नवीन पेरणी म्हणजे दुबार पेरणीसुद्धा करावं लागली, हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. तसंच आता सध्या वातावरणामध्ये मोठे बदल आहेत. पुढच्या काळामध्ये वातावरण म्हणजेच हवामान, तापमान हे सरासरीपेक्षा जास्तच राहील असे अंदाज हवामान विभागाने यापूर्वीच दिलेले आहे. एल निनोमुळे यंदा तापमान जास्त राहील असे अंदाज आधीपासूनच वर्तवले जात होते. आता ही जी काही एकूण एकत्रित परिस्थिती आहे ह्या परिस्थितीचा आपल्या हरभरा उत्पादकतेवर निश्चितच परिणाम होणार आहे, म्हणजे उत्पादकता कमी येणार हे आत्तापासूनच सांगितलं जातं. पण नेमका उत्पादनामध्ये किती घट होणार हे आपल्याला एप्रिल महिन्याच्या दरम्यान अगदी स्पष्ट होईल. मार्चमध्ये सुद्धा अनेक अहवाल असे येतील, परंतु सध्या तरी 15 ते 20% उत्पादन कमी होईल असे अंदाज येत आहेत. तसंच नाफेडकडील जो काही स्टॉक आहे तो सुद्धा हळूहळू कमी होत चालला आहे आणि इतर जे कडधान्याचे भाव आहेत ते भावसुद्धा आपल्याला जास्त दिसत आहेत. भाव जास्त असल्यानंच आपल्या सरकारनं तुरीची बाजारभावानं खरेदी करण्याचा निर्णय घेतला. मग हरभराच्या बाबतीत सरकारचं काय धोरण आहे ते सुद्धा पाहावं लागेल, म्हणजे हमी भावानं खरेदी करणार की बाजारभावानं. सरकारनं जर हरभरासुद्धा बाजारभावानं खरेदी केला तर आपल्या बाजाराच्या दराला चांगला आधार मिळू शकतो. हे एकत्रित घटक होते की ते पुढच्या हंगामामध्ये म्हणजे नवीन माल जेव्हा बाजारात येईल तेव्हा आपल्या दराला आधार देऊ शकतात. पण जर आपण एकत्रित सगळ्या परिस्थितीचा विचार केला तर असं वाटतं की ऐन हंगामातसुद्धा आपला हरभरा हमीभावाच्या दरम्यान राहू शकतो. पुढच्या काही दिवसांमध्ये, आठवड्यांमध्ये किंवा पुढच्या 1 ते 2 महिन्यांमध्ये हरभरा बाजाराविषयीची परिस्थिती आणखीन स्पष्ट होईल. त्यावेळीसुद्धा आपण त्याचा आढावा घेऊच. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण विविध शेतीमालाच्या बाजारभावाचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या ॲग्रोवनच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.